ज्योती, ओ उर्मिला, कुठे गेल्या हो माय? निरा चिल्लावाच लागते बहिणा मले. काहीच माझ्या हाती चाय आणून देत नाही. जोपर्यंत आवाज देत नाही तोपर्यंत एक सुना आवाज देत नाही. काय कामाच्या आहे तो माय, कामाना ढांगाच्या सुना.
का व निर्मला, उठून तर एक बार जर चाय घेतला तर तुझी काही इज्जत कमी होईन का? सासूचा जो तो रुतबा आहे तुया, त्याच्यात काही कमी होईन का? काही घेते जाय ना हातानं. काय सुनांच्या भरोशावर बसतं? कामं धंदे करायला लागतात सुनांले बी. बाहेरचं दारचं, नवऱ्यांचे डबे गिबे करणं सरस पाहा लागते सुनांले. आणि थोडंसं उठून जर घेतलं तर काय फरक पडते तुले?
मला काही फरक नाही पडत, पण तुमच्या सुनांले फरक पडते. डोक्यावर चढून जाते ना त्या. डोक्यावर चढल्या ना उतरत नसतात सुना. आणि रंगेल खाण्याची असतात त्या एक नंबरच्या. मी हाव म्हणून माझ्या सुना भेगी बिल्ली आहेत माझ्यासमोर. मी जर भेगी बनली ना, भेगी बिल्ली बनली ना, तर मला कुत्री बनवतील, माझ्या गळ्यात पट्टा टाकतील आणि मला घुमवतील. अशा बदमाश असतात सुना. म्हणून सासूले टेरीनं राहा लागते, समजलं ना? हे तुम्ही माणसाची कामं माणसं करत जा. भाजीपाला आणणं, ढमकं ढमकं करणं, तेवढ्यापर्यंत सीमित राहा तुम्ही. घरात नाक नका घुसडू. आज दोन सुना आहे, अजून मागे दोन सुना येतील, आता तिसरी सून येऊ राहिली, हां मग चौथी सून येईन. चार चार पोराच्या चार चार बायकामध्ये चालावं लागतं बराबर. हां, अशा बायांच्या मला नाक नका घुसडत जाऊ. माणसासारखे कामं करा फक्त. रिटायरमेंट झाले ना तर बसून राहा बस. तोंड खोललं पाहिजे जेवायसाठी, चाय प्यायसाठी, बस, त्याच्यावर काहीच नाही. हे घ्या आत्याबाई, चाय घ्या. का हो, लहान आहे तुमची ज्योती? ज्योती आवाज देऊ देऊ माय तोंड चुकते. आणि एक तू नाही ऐकत आणि एक ते उर्मिला. उर्मिलाला किती वेळची आवाज देऊ राहिली. हां, आंघोळीला गेली म्हटलं तर पाणी गरम गरम पाणी त्यात टाकून दिलं. तुम्हाला काय वाटते, तुमच्या सासूने त्या बकेटीत हात टाकायचा होता, मग हात जाऊन जायचा होता, मला काही होऊन जायचं होतं. तुम्ही याच्याच वाट पाहू राहिले का? आता थंड पाणी नाही टाकलं काही नाही. मी गेली माय, डब्बाभर पाणी घेतलं आणि चांगली जाऊन गेली माय. हा हात असा झाला माय कसा. हां, बरं झालं मी जास्त पाणी नाही घेतलं माय. <laughs> हा, मला नाही माहीत बापा, उर्मिलाला काही सांगितलं नाही. उर्मिला चुकू राहिली टेरेसवर कपडे.
किती बेअक्कल आहे हो निर्मला तू. तुले पाण्याच्या म्हणजे गरम गरम वाफाही दिसल्या नाहीत का? म्हणजे तू एवढी ऐदी झाली की तुला थंड पाणी सुनांच्या हातानंच टाकून पाहिजे, म्हणजे तुला थंड पाणी नाही घेऊ. वा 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 वा, काय निर्मला झाली वैदी तू.
हं, हं, हं. राहू द्या बुडे बा, तुम्ही मधात बोलू नका काहीच माय. हां, बिलकुल बोलू नका. हां, मग काय होते टाकायला? थंड पाणी टाकून दिलं असतं तर दररोज तर टाकते मी ज्योती. हां, त्या उर्मिलीले पाहा लागीन मले, तिची शाळा भरावं लागीन मले. दे हेडगावली ते खाऊन खाऊन चांगला शेपारलं आहे यांना, चांगली यांची परेड घ्यायला लागते मले. आम्ही शेपारलो कधी पोरगी शेपारली माय? हां, आम्ही तर हाव एकदम चवळीच्या शेंगसारख्या आहे. स्वतःची पोरगी पाय ना. का हो, नाजुका दिसून राहिली? नाजुका उठली नाही का अजून? नाही नाही, नाजुका उठल्याच नाहीत अजून. मी आवाज दिला होता पण उठल्या नाहीत अजून बापा. बाप रे बाप, वहिनी तुम्हाला किती वेळची आवाज येते, मी एक आवाज देत ना तुम्ही म्हटलं. नाजुका, तुम्ही उठल्या का? मग नाही तर काय, किती वेळची उठली, एक आवाज देत नाही भाऊसे माई. हा, आवाज ऐकता माया लागेच दबता. नाजुका, तू उठली होती का मा? मग नाही तर काय मम्मी, मला क्लासला जायला उशीर उरायला. या वहिनीने म्हटलं कॉफी द्या बनवून, एक येत नाही. मॅगी मॅगी मी मागू राहिली किती वेळची, वहिनी वहिनी, एक वहिनी आवाज देत नाही. हा, बघा मी आता मॅगी बनवली आणि खाल्ली आणि चालली मी क्लासले.
तुम्ही तर डायटिंगवर होत्या ना हो नाजूका, तुम्ही डायटिंगवर होत्या ना बापा. हे मॅगी हे फूड नका खात जाऊ ना, याने अजून वजन वाढीन तुमचं. वहिनी, मला शिकू नका तुम्ही. हा, माझं वजन काही नाही वाढते, बंद केली मी डायटिंग, होत नाही माझ्याकडून डायटिंग. हा, मला जे खायचं आहे, जे आवडते तेच मी खाईन. मम्मी पाय ना वहिनी, नजर लावलेला माय खायले. काहून ना माय डोळ्यात येते का तुमच्या बनवणं? माय पोरीचं खाणं डोळ्यात येते का? नाही नाही बापा, आत्या बाई, आम्ही म्हटलं त्याच म्हणून राहिलं बापा डायटिंगवर हाव, डायटिंगवर हाव. काही सोडले काय मी डायटिंग? नाही तर त्या खात नव्हत्या ना मॅगी नूडल्स असं खात नव्हत्या, फास्ट फूड, त्यांना अजून वेट वाढते ना. माझं नाही वेट वाढेल गिडेल, हा, बरोबर हाव मी. हो हो, माई पोरगी नाजुका बरोबर आहे. बाई, जे वाटलं ते बनवून मागायचं भाव जाईनले. हां, आणि एक कोणी नाटक केलं बनवलं नाही तर मला सांग, मी हा मग भाव जाय तुया.
निरा पोरीले डोक्यावर चढून ठेवू राहिली हे. हा निर्मली, निरा पोरीले डोक्यावर चढून राहिली, पोरी वाढून वाया चालली पोरगी.
पाय हो मी पप्पी पाय कसे बाबा बडबड करतात. हा, बडबडच करत राहतात तिला, सुनांचे एकूणच भाग घेत राहतात.
आवा तिचं वजन वाढू राहिलं ना, काय खाऊ देतं मॅगी नूडल्स आणि पिझ्झा, त्या जाळी उचलली ना ते पोरगी, खपवणं भारी होईन ना आपल्याला.
काही नाही होत खपानं भारी गिरी, माझ्या पोरींसाठी लाईन लागते पोरांची. मी आणतो ना, मी पाहिन माझ्या पोरीचं, तुम्ही नका बोला जाऊ भादऱ्या तोंडाच्या हो म्हणत नाही. काही खरं नाही माय, आमच्या उरावर वागवा लागते इले जाडीले. नाव तर भल्लं खास ठेवलं नाजुका, कोणत्या अँगला नाजूक वाटते. हां, पाहुणे पाहायला आले तर म्हणतील नाजुका आहे पोरीचं नाव, चांगली चवळीची शेंग अशी पाहिलं तर हप्पू हत्ती आहे पुरा. वहिनी काय बोलल्या तुम्ही? काही नाही बोलली माई, मी चालली, मी कामं करतो, स्वयंपाक तुकडा बनवावं लागेल. तुम्ही आल्या क्लासले की तुम्हाला जेवायला द्या लागेल मला. या वहिनीची तर ना अशी वाजा वाटते मला. जाऊ दे मा, जा तू क्लासले जाय, टेन्शन नको घ्यायचो बाबाचं आणि त्या वहिनीचं, मी हाव ना, जाय जाय मा जाय. बाय मम्मी, बाय बाबा.
बाय बाय पोरी, हा जाजो मग आरामशीर.
हो हो बाबा, बरोबर जातो मी, सावकाश जातो. हो हो माय नाजूका, बरोबर जाजो बाई. हो हो आई, जाते बरोबर. झालं का हो निर्मलाबाई, चाय पाणी झालं का? ये ये व शांताबाई, बरोबर आली माय टायमावर चहा जास माया, ये ये ये.
या या शांताबाई या.
काही नाही माया, अशी चालली म्हटलं, गोष्टी करायच्या होत्या. का हो मग काय झालं? सांगितलं नाही तो बाई ना निर्मलाबाई सोरीकचं पूर्वाला फोन गिन करायला लागेल ना. ये ये बस ना शांताबाई, सांगतो ना तुला, बस ना.
चल लता, येतो मी, हा वावरात जाऊन येतो.
आता माय बापा, तुमच्या तोंडाला काय झालं बापा, असं तोंड उतरले एवढं काय झालं? कोणी बोललं गेलं का काय तुम्हाला? हो माय, 2 दिवस झाले पाहुणे भावाचा चेहराच उतरलाय बाई ना, काय झालं आणि काय नाही तर काय झालं हो राजे हो, काय झालं?
लता, तुला तर सगळं माहिती आहे आता. आपल्याला दोन पोरी, हा दोन्ही पोरींसंग सारखं सारखं सुरू राहिलं पा. आपल्याला वाटते रागिणीच्या रंगरूपानं काय रिश्ते येत नसतील, पण आता पाय बरं, आपण म्हटलं अर्चूले लग्नाला काढलं, आता अर्चू संग तसंच होऊ राहिलं का? हा नाही नाही म्हणता म्हणता 5-6 पाच एक दिवस झाले ना, पोरावाल्यांचा फोन आला नाही. पोरगी पाहून गेले, सांगतो म्हणे बा, आणि सांगितले नाही. आपण तर काही म्हटलं नाही बा असं. हा, मग यांचा फोन करून नशीन आला अजून आपल्याला.
मला तर वाटे माय हा रिश्ता झाला पाहिजे, झाला पाहिजे. पण जाऊ दे माय, नाही झाला तर म्हणजे रिजेक्ट केलं त्यांना, पसंत नाही केलं वाटते. अर्चीले पसंतच नाही केलं. बरं झालं माय, अर्चनाला पसंत नाही केलं, मनाला खुशी तरी झाली. पण एका एकूण बाई माय हार बी झाली. मला तिले त्याच खटलात द्यायचं होतं. लय चांगली खजाला आहे म्हणते निर्मला बाई. मजा आलीच ती. चार देराण्या जेठाण्या ननदी आहे, सासरा आहे, सासू आहे, मस्त मजा आलीच ती. पण काय मामाय त्यांनाही पसंत नाही केलं वाटते इले. एका इकडं खुशी झाली बाई, एका इकडं गम झाला मुले. पण काय करू माय, पण व्हायला पाहिजे होता हा रिश्ता. मी तर म्हणू माय झाला पाहिजे. तर काय म्हणू ह्या माणसाले. हां करतील ना बापा फोन. बरं झालं माय इले रिजेक्ट केलं, तेवढं चांगलं तसलं तरी वाटले आम्हाला.
काय दुर्भाग्य आहे आपल्या पोरींचं बुवा. हा, मोठ्या पोरीले रंगानं पसंत नव्हते करत, पण आता अर्चूचा तर काही प्रॉब्लेम नाही आहे बुवा. हा, पुऱ्या गावात पोरगी नाही अशी आपल्या अर्चूसारखी, पण हिच्या लग्नात कसा काय प्रॉब्लेम येऊ शकते? हा, पोरगा MBA करेल आहे, लय मोठा घरचा आहे, मोठी जॉब आहे पोराची. आता जरी झालं तरी आपल्या पोरीची रहन सहन तर गावातल्या पोरीसारखीच आहे, त्याला एकदम मॉडेलसारखी पोरगी पाहिजे असेल. हां, म्हणून फोन नसेल केला त्या लोकांना. पण आता कसे लोक विचारू राहिले ना, पाहून गेले ते बा पोरीले काय झालं काय झालं असे विचारू राहिले लोक बी. आता मग सांगायला तर पाहिजे काहून नाही केला फोन तर.
ही ना बापा काळजी काय करता, जाऊ द्या, नाही गेलं तर काय करता बापा, कोणाला काय जबरदस्ती आहे? आपल्या रागिनीले किती पाहुणे येऊन गेले, पाहून गेले, पसंत नाही केलं. हां मग होते काही काही असं त्यांना पाहिजे असेल बापाले हाय पाय पोरगी मॉडल एकदम राहणारी. आपण हा गावातले लोक, गावातले सारखी काय आता नाही केलं, नाही केलं पसंत. आपल्याला आदत पडली आता रागिनीपासून.
माहीत नाही बापा, देवानं काय लिहिलं माझ्या दोन्ही पोरीच्या नशिबात नाही. हा, एकही सोयरा उतरत नाही, उतरून राहिला. आले तरी येतात, खातात पितात, चालले जातात. कसं करू, लय टेन्शन येते दोन दोन पोरींचं.
आजी काय झालं एवढं सॅड कोण आहेत बाबा? आता बाई त्या बाबाला टेन्शन घ्यायची आदतच पडली म्हटलं. हां, तुझे सोयरे आले की त्या बाबाला टेन्शन, आता पहिली बार अर्चूले पाहून गेले तर अर्चूचं टेन्शन. अगं बाई माझ्या बाबाचं काय करावं काय मी, खूपच टेन्शन घेतात. काका, हो काका.
अरे अरे पोरी, कधी आला तुम्ही? कॉलेजमधून आले का लवकर?
काका आज कॉलेजमध्ये लेक्चर नव्हते, आज आम्ही फीस भरण्यासाठी गेलो होतो. आता एक्झाम चालू होणार आहे ना आमची. हां, 10 दिवसांनी एक्झाम राहणार आहे, त्यासाठीच आम्ही सबमिशन करायला गेलो होतो.
अरे अरे, मामीजी सांगत नाही पोरी आले म्हणून.
काका हे टेन्शन कशाचं आहे? तुम्ही का बरं टेन्शन घेताय? म्हणून मी म्हटलं होतं मला लग्नच करायचं नाही आहे, कोणतेच पाहुणे घरी बोलवायचे नाही आहेत आपल्याला. तुम्हाला म्हटलं ना मी लग्न नाही करत म्हणून. मी बिना लग्नाची पण राहू शकते, शिकेल सवरेल, स्वतःच्या पायावर उभी होणार आणि काका तुमच्यासोबतच राहणार. काकूचं आणि तुमचं आजीचं सर्वांचं ध्यान ठेवेल मी. तुम्ही काळजी नका करू ना. तुम्ही का बरं लग्नाची काही करत एवढी माझी?
अव पागले, हा बापाचं कर्तव्य असते पोरीचे लग्न करून देणं, एका हाताचे दोन हात करून देणं आणि तिच्या माहेरी येऊन तिले बिदा करून सासरले पाठवणं, हे एका हर बापाचं स्वप्न असतं बेटा. पोरगी किती शिकली सवरली तर लग्न तर करावंच लागते ना बेटा.
पण बाबा, एवढी बी घाई कशाची आमची लग्न करायची? आम्ही तर शिकतच आहे ना, आमच्या पायावर स्वतः उभं राहायचं आहे आम्हाला. काही नाही उभं घेबं राहतो माय. हां, अशा बंडल बास खबरा नको सांगायचं रागिनी. हां, पटापटा सोयरे पाहिले, पटापटा लग्न करून देतो तुमचे. जा माया नवऱ्याच्या घरी राहा. आई, तू विचार तर कधीच बदलणार नाही. मग हे चांगलं आहे का? पाहुणे पाहून जातात आणि काही सांगत पण नाहीत, कधी येणार आहे, काय झालं, कसं झालं, काही सांगत पण नाहीत आणि बाबा टेन्शन घेतात. हे चांगली गोष्ट आहे का मग? काका, तुम्ही प्लीज टेन्शन नका घेऊ, कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नका घेऊ. पाहुणे आले ना, पाहून गेले, त्यांनी त्यांचं काम केलं, आपण आपलं काम केलं. तुम्ही म्हटलं मी तयार झाली आणि मी माझी इच्छा नसताना पण मी लग्नाला म्हटलं हो ठीक आहे, पाहुणे येऊ द्या पाहायला. तर काकाजी प्लीज तुम्ही टेन्शन नका घेऊ. रागिणीचं टेन्शन कम आहे का तुम्हाला? हां, आतापर्यंत रागिणीचं टेन्शन होतं पाहुण्यांचं, आता मला म्हणजे दोघी दोघीचं टेन्शन घेता काका तुम्ही. हां, तुमच्या साहित्यावर असर पडेल ना या गोष्टींचा. आम्हाला आमच्या लग्नापेक्षा प्यारे तुम्ही हे काका, तुमचाच हात आहे आमच्या डोक्यावर, अजून कोण आहे आम्हाला तुमच्या व्यतिरिक्त? तुम्ही एवढं टेन्शन घेसाल तर कसं होणार? तुमच्या घरी कोणता फिल्मी ड्रामा चालू झाला हो माय आता?
नाही नाही पोरी, तुम्ही हा ना, तुम्ही असताना कशाची कमी आहे का मले? पण मी काय करू, एक बाप हाव ना, बापाला तर टेन्शन येतेच पोरींचं.
काका, आता तुम्ही रडत कशाला? तुमच्या डोळ्यात पाणी येऊन आमच्या डोळ्यात पाणी आणता का तुम्ही? तुम्ही कशाला टेन्शन घेता एवढं आमच्या रिश्त्यांचं? जिथे आमचं भाग्य असेल तिथे पडूच आम्ही. एवढी आमची काळजी कशाला घेताय काका तुम्ही? जे होणार ते नशिबावर सोडा ना काही गोष्टी, सर्व काही आपल्या हाती नसते. <laughs> तुम्ही रडसान तर आम्हाला रडवता काय तर? हो ना बाबा, आता तुम्ही कशाला रडता, काहून टेन्शन घेता तुम्ही एवढं आमचं? आम्ही मुली आहो म्हणून तुमच्यावर बोज आहो का? तुम्हाला असं वाटते का?
नाही नाही पोरी हो, तुमचा आत्मविश्वास, तुमचं मनोबल पाहून तुम्ही जसं बोलत आहे, खरंच मी भाग्यशाली आहे. अशा दोन दोन पोरी भेटल्या मला. मला पोरगं नाही आहे, मला या गोष्टीचा काही गम नाही, पण तुमच्यासारख्या पोरी भेटल्या, नशिबान बाप हाव मी. पुतणीच्या स्वरूपात पोरगीच भेटली आणि रागिनीसारखी पोरगी भेटली. मी भाग्यवान समजतो स्वतःले.
काका प्लीज तुम्ही रडू नका ना, प्लीज हात जोडते तुमचे मी. आई माय, काय झालं बोला? हां लता, का म्हणून रडू राहिले पाहुणे बा? हां, दोघी पोरी नाराज दिसू राहिले माय, काय झालं? आई माय, बरं झालं तू आली. हां पाय ना बाई, या पाहुण्याला लय टेन्शन येऊ राहिलं. हां, पोरींचं ते तर आणले ते सोयरे, तर काय झालं म्हणे, त्याचा काही फोन नाही केला माझ्या लोकांना, फोन नाही केला. त्यांना वाटलं बापा रागिणीसारखं अर्चूचंही झालं. लोक म्हणते दोन दोन पोरीले पाहुणे पाहायला येतात लोक, पण कोणी पसंत नाही करत, काय कमी आहे काय बापा पोरीत नाही असं होईन म्हणून त्या पाहुण्याला पाजर सुटला एवढा. हो रागिणीचे बाबा, हे पा, हां लीला आली, लीला आली ना, आता रडू नका. आता माय पाहुणे बा, तुम्ही काय रडू राहिले हो बापा? हां काय रडू राहिले तुम्ही? पोरी हात ना तुमच्या, शिकेल सवेल पोरी आहेत, रिश्त्याची रांग लागीन, रांग लागीन रांग. हां काय पाहू राहिले तुम्ही वाट्या सोयऱ्याची? येईनच त्यांचा फोन.
नाही नाही बाई, ते गोष्ट नाही आहे लीलाबाई, पण कशी गोष्ट आहे माहिती आहे का? सांगितलं तर पूर्ण कळते गोष्ट, काय झालं काय नाही. एक फोन तर करायचा होता लोकांना, तो विचार येऊ राहिला मला, म्हणून मामाला खराब वाटलं की बा दोन्ही पाहुणे पाहिले तर दोन्ही पोरीले, या पोरीचं असं, या पोरीचं काय झालं मग, असा विचार पडते का बापाले.
बापा अर्चू तर हिरा आहे हिरा, रूपात रंगात कामात शिक्षणात एक नंबर पोरगी आहे. तिला कोण नापसंत करीन असं कोणी आहेच नाही. राहिला प्रश्न तुमचा, तर फोन काऊन नाही आला? आता 2 मिनटं शांताबाईला फोन लावतो.
पा पाहुणे बुवा, बेल चालली शांताबाईले. हां, तुमच्या तोंडावर बोलून देतो मी. हां, पा काय म्हणते शांताबाई तर, टेन्शन नका घेऊ ना एवढं. हॅलो हॅलो शांताबाई, मी बोलायली बा लीला. मी आली बहिणा मा बहीणच्या घरी, लताच्या घरी. का व माया अर्चुले पाहून गेले बहिणा पाहुणे, काही खबर नाही काही नाही. काय झालं सांगायचं तर होतं बहिणा. काय दुसरी पोरगी पाहिली का काय? म्हणजे आम्ही आयुष्यावर बसत नाही. आता पोरीच्या बापाला वाटवायला माय खराब. हां, सांगायला तर पाहिजे काय झालं काय नाही तर. काही दिवस दिला नाही बाई त्यांना. हा, सांगतो म्हणे तुम्ही आम्हाला अजून सांगितलं नाही घरगीर पाहिली या का काही पोरगी पसंत आली, काहीच नाही बापा.
हा पाय बाबाई, हां, मी म्हटलं त्यांच्या घरीच बसेला, त्याच गोष्टीसाठी आलती मी. आता मी बिझी झालती बाई, घरी हळदी कुकू होतं, याचा कार्यक्रम त्याचा कार्यक्रम. यांच्या घरी म्हटलं वरचा मजला बांधू राहिले ते झालं आता यांचंही बांधकाम, तर त्याच गोष्टी चालू होत्या. आता यांचं एकूण पक्का आहे हो माय, पसंत आहे. हां, पोराले प्रेमले पोरगी पसंत आहे, सगळ्या गोष्टी पसंत आहेत. हां, बस आता पोरी झाले तारीख देऊ राहिले ते, त्यासाठीच तर आले मी. हां, पोरगी पसंत आहे, निश्चिंत राहा. हां, यांना दिवस दिला, संध्याकाळी सांगतो म्हणतात ते, संध्याकाळी सांगतात, मग दिवस देतील, मग येऊन जा म्हणा 2-3 जण घेऊन पोराचं घरदार पाहायले. मग झालं, इथंच फायनल करून घ्या, मग साक्षीगंध करून टाकू, झालं टंटाच खतम.
बरं बरं शांताबाई, चांगलं काम केलं माहीत बा. हे लोक परेशान झाले ते पाय स्पीकरवर फोन होता आणि ते भाऊ ऐकू राहिले आता, नाही तर घरात त्यांच्या चालू होतं किचाकाची आता जीवात जीवाला. अ भाऊजी पा काय म्हणून राहिली शांताबाई.
हो हो, बोला शांताबाई.
भाऊ काळजी करू नका, पोरगी सर्वांना पसंत आली, घरात फोटो दाखवला, सगळं झालं. हां, काही टेन्शन नका घेऊ, पोरगी पसंत आहे. मग तुम्हाला दिवस देतो म्हटलं, संध्याकाळी काही येतात घर पाहायले, हे सांगून देतील, काही टेन्शन नका घेऊ, पोरगी पसंत आहे, निश्चिंत राहा.
हो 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 शांताबाई, हा निश्चिंत राहतो बा. हा, असं फोन गिन केला बा तर मनाला शांती वाटते, हा निश्चिंत वाटते माणूस. बरं बरं शांताताई, काही हर्ज नाही, करा मग संध्याकाळी फोन.
शांताबाई मग इथंच थांबतो मी आज. हा, मग यांना दिवस दिला की त्याच दिवशी मग मी येऊन जाईन गावात नाही. आता मला काही घरी काम नाही आहे माय, पोरगं गेलेलं आहे पुण्याला, माय बुडे गेलेलं आहे तिकडं, आता माई जेठाणीची तर माई सासू गेली, घरी कोण नाही आता. मग थांबतो मी त्यांच्या घरी, दिवस दिला की संग मग गावात येऊन जाईन यांच्यासोबतच गाडीत बसून.
बरं बरं, हां लीला तसं कर मग, चल मग ठेवतो मी. हां.
हो हो शांताबाई, ठेव ठेव.